प्रश्न क्रमांक एक, भारतीय चलन कोण छापते? ऑप्शन ए नाबार्ड, बी भारतीय रिझर्व्ह बँक, सी राष्ट्रीय स्टेट बँक, डी अर्थमंत्री. आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी भारतीय रिझर्व्ह बँक. प्रश्न क्रमांक दोन, भारतीय ध्वजातील हिरवा रंग काय दर्शवतो? ऑप्शन ए आहे शक्ती, बी शांती, सी समृद्धी, डी धैर्य. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी समृद्धी. प्रश्न क्रमांक तीन, सह्याद्री पर्वतरांगा कोणत्या राज्यात आहेत? Option A Karnataka, B Gujarat, C Maharashtra, D Madhya Pradesh. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक चार, सूर्यापासून पृथ्वीपासून प्रकाश येण्यास किती वेळ लागतो? प्रश्न क्रमांक चार, सूर्यापासून पृथ्वीपर्यंत येण्यास प्रकाश प्रश्न क्रमांक चार, सूर्यापासून पृथ्वीपर्यंत प्रकाश येण्यासाठी किती वेळ लागतो? ऑप्शन ए सात मिनिटे, ऑप्शन बी आठ मिनिटे वीस सेकंद, सी दहा मिनिटे, डी पाच मिनिटे पन्नास सेकंद. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी आठ मिनिटे वीस सेकंद. प्रश्न क्रमांक पाच, भारताने क्रिकेटचा पहिला विश्वचषक कधी जिंकला? ऑप्शन ए अठराशे पंच्याऐंशी, ऑप्शन बी अठराशे त्र्याऐंशी, ऑप्शन सी एकोणावीसशे सत्त्याऐंशी, ऑप्शन डी एकोणावीसशे ब्याण्णव. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी एकोणावीसशे त्र्याऐंशी. प्रश्न क्रमांक सहा, भारतीय संविधान किती भागामध्ये विभागले आहे? ऑप्शन ए वीस, ऑप्शन बी बावीस, ऑप्शन सी पंचवीस, ऑप्शन डी अठ्ठावीस. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पंचवीस. प्रश्न क्रमांक सात, भारतीय क्रिकेट संघाचा सर्वात पहिला कर्णधार कोण होता? Option A Lala Amarnath, B C K Naidu, C Vijay Hazare आणि डी कपिल देव. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option number B C K Naidu. प्रश्न क्रमांक आठ, अशोक स्तंभ कोठे आहे? Option A Kathmandu, option B Sarnath, option C Delhi आणि ऑप्शन डी कोलकाता. पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी सारनाथ.
प्रश्न क्रमांक नऊ, पश्चिम घाट कोणत्या नावाने ओळखले जातात? Option A Sahyadri, option B Nilgiri, C Aravalli आणि डी विंध्य. पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए सह्याद्री. प्रश्न क्रमांक दहा, कोणता पदार्थ खाल्ल्यावर पाणी पिणे धोकादायक आहे? Option A chocolate, option B खरबूज, ऑप्शन सी आईस्क्रीम आणि ऑप्शन डी मसालेदार अन्न. पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर डी मसालेदार अन्न.